श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, खूप जणांना खूप टेन्शन असतात, अगदी डिप्रेशनमध्ये जातात, कारण कोणतीच गोष्ट मनासारखी घडत नाही, कोणतीच गोष्ट हवी तशी घडत नाही. भरपूर नियोजन केलेलं असतं, भरपूर ठरवलेलं असतं, ही गोष्ट अशी करायची, ही गोष्ट तशी करायची, पण कोणतीही गोष्ट मनासारखी घडत नाही. घरामध्ये कंटिन्यू कलह होत राहतात, घरामध्ये कंटिन्यू काय चाललेलं आहे हे कळत नाही, आजारपण साथ सोडत नाही, त्याचप्रमाणे घरामध्ये येणार पैसा टिकत नाही, धन कसंच येत नाही, धन आलेलं कोणत्या मार्गाने जातं हे समजत नाही, घरामध्ये माणूस माणसामध्ये राहिलेलं नाही किंवा अगदी घरामध्ये इतकी चिडचिड चाललेली आहे की घरात येणं जाणं नकोसं वाटतं. असं जर तुमच्या बाबतीतही घडत असेल तर निश्चित जो उपाय सांगणार आहे तो उपाय करा. सर्वप्रथम उपाय सांगणार आहे, तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की जे काही आपण तांत्रिक उपाय करतो किंवा जे काही मांत्रिक उपाय करतो, हे उपाय आपण शक्यतो शनिवारीच करत असतो, कारण शनिवार हा दिवस हा तांत्रिक आणि मांत्रिक उपाय करण्यासाठी समर्पित असा दिवस आहे. कारण शनिवारी केलेले कोणतेही उपाय हे खाली जात नाही. शनिवार हा शनी महाराज तसेच मारुतीराया तसे हनुमंतराया यांचा वार आहे आणि हनुमंत महाराज म्हणजेच मारुतीराया हे साक्षात प्रभू रामचंद्रांचे परममित्र आहेत आणि त्यामुळे ते आजही सूक्ष्म रूपाने पृथ्वीतलावरती वास करतात. म्हणून आपल्याला हा उपाय शनिवारीच करायचा आहे. तर हा उपाय कधी करायचा, तर पूर्ण शनिवारच्या दिवसामध्ये तुम्ही हा उपाय कधीही कोणत्याही वेळी करू शकता. वेळेचं बंधन नाही, फक्त वाराचं बंधन आहे की तुम्हाला शनिवारी उपाय करायचा आहे. ज्यावेळेस पिरियड, सुतक, विटाळ असेल त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. साहित्य काय लागणार आहे, तर तुम्हाला इथे लागणार आहे एक चिंच. पहा, तुम्ही इथे काळी चिंच घेतली तरी चालेल किंवा साधी चिंच घेतली तरीही चालेल, जी चिंच तुम्हाला भेटेल ती घेतली तरीही चालेल. पहा, ही आतून अशी चिंच असते, तर जी चिंच तुम्हाला भेटेल ती चिंच घेतली तरी चालेल. त्या चिंचेमधला तुम्हाला एक चिंचोका, चिंचोका सर्वांना माहिती आहे, या चिंचेमध्ये आतमध्ये जी बी असते त्या बीला चिंचोका म्हणतात. तर तुम्हाला याचा फक्त एक चिंचोका लागणार आहे. त्यानंतर एक छोटासा काळ्या रंगाचा कपडा लागणार आहे. एखादी काळ्या रंगाची पोटली भेटली तर पोटली घ्या, किंवा पोटली नाही भेटली तर घरामध्ये एखादा छोटासा जरी कपडा असेल अगदी तळहाता इतका तरीही तोही चालेल. हे पहा, हा आहे चिंचोका. हे जे चिंचेच्या आतमध्ये असतं त्याला म्हणतात चिंचोका. तर हा चिंचोका तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. तर हा चिंचोका लागणार आहे.
तुम्हाला काय करायचं आहे, स्वच्छ हातपाय वगैरे स्वच्छ धुवून घरामध्येच तुम्हाला घराच्या दक्षिण दिशेच्या कोपऱ्याला किंवा दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं आहे. तेथे एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. प्रज्वलित केल्याच्या नंतर दोन अगरबत्ती प्रथम लावून घ्यायच्या आहेत. दोन अगरबत्ती लावून घेतल्याच्या नंतर एक प्लेट घ्यायची. प्लेटमध्ये जो काळ्या रंगाचा कपडा सांगितला तो कपडा ठेवायचा. त्या कपड्यावरती हा जो चिंचोका मी तुम्हाला सांगितला हा चिंचोका तुम्हाला ठेवून घ्यायचा आहे. एकच चिंचोका लागणार आहे, जास्त नाही. हा चिंचोका असा ठेवून घ्यायचा. चिंचोका ठेवल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, त्यावरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायच्या आणि त्यानंतरनं अगरबत्ती जोपर्यंत चालू आहे, जोपर्यंत अगरबत्ती चालू आहे तोपर्यंत तुम्हाला रामरक्षा स्तोत्र जे आहे त्याचं पठण करायचं आहे. आपलं जे नित्यसेवेचं पुस्तक आहे, स्वामी समर्थ महाराजांचे जे नित्यसेवेचं पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये रामरक्षा स्तोत्रम दिलेलं आहे. या स्तोत्रमचं तुम्हाला काय करायचं आहे, पठण करायचं आहे. आता किती वेळ करायचं, तर जोपर्यंत ती अगरबत्ती, ज्या दोन अगरबत्ती तुम्ही लावलेल्या आहेत जोपर्यंत त्या पूर्ण विझत नाही किंवा पूर्ण त्या त्यांची विभूती पूर्ण होऊन त्या संपत नाहीत तोपर्यंत तुम्हाला रामरक्षा स्तोत्र म्हणायचं आहे. आता एखाद्याला स्पीड कमी असेल तर एखाद्याचं एकदाच होईल, दोनदा, तीनदा, चारदा, पाचदा, तुमचं जितक्या वेळा होईल तितक्या वेळा काही हरकत नाही, तितक्या वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. ताई आम्हाला रामरक्षा स्तोत्र म्हणता येत नाही, आम्हाला लिहिता येत नाही, वाचता येत नाही, तर तुम्ही यूट्यूबवरती गुगलवरती जरी लावून दिलं रामरक्षा स्तोत्रम असं जरी म्हटलं आणि तुम्ही श्रवण करत जरी तिथे हात जोडून जरी बसला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. त्या किंवा तेही नाही पॉसिबल तर तुम्ही जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम असाही प्रकारचा मंत्र उच्चार जरी चालू ठेवला तरीही चालेल. किंवा जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम अशा प्रकारचा जरी मंत्रोच्चार केला तरीही चालेल. हे म्हणून झाल्याच्या नंतर पूर्ण विभूती त्या अगरबत्तीची झाल्याच्या नंतर ती जी विभूती आहे ती विभूती घ्यायची आणि ती सर्व विभूती घेऊन किंवा ही सर्व राख घेऊन तुम्हाला त्या चिंचुक्यावरती टाकायची आहे. आता ही चिंचुका आहे समजा या प्लेटमध्ये, तर तुम्हाला यावरती ती पूर्ण विभूती टाकायची आहे. त्या आता टाकताना त्या एक जमिनीवरती एकतर अगरबत्ती लावताना स्टँड वगैरे आपलं असतंच, तर त्यावरती ठेवायचं किंवा त्याखाली एखादा पुठ्ठा घ्या, पेपर घ्या किंवा एखादी प्लेट घ्या आणि त्यामध्ये ती अगरबत्ती लावा, जेणेकरून ती विभूती पूर्ण त्या प्लेटवरती, पेपरवरती किंवा जे काही तुम्ही पुठ्ठा वगैरे घेतला त्यावरती पडेल आणि तुम्हाला ते उचलणं सोपं जाईल. मग ती विभूती तुम्हाला त्या चिंचोक्यावरती टाकायची आहे. चिंचोक्यावरती विभूती टाकल्याच्या नंतरनं तो जो कपडा आहे तो कपडा घ्यायचा, त्या कपड्याची तुम्हाला काय करायचं आहे, गुंडाळायचा आहे. जर पोटली असेल तर पोटलीमध्येही विभूती टाकायची आहे, पोटली नसेल तर जो कपडा घेतला त्या कपड्यामध्ये टाकायची. त्या चिंचोक्यावरती तो विभूती टाकायची आणि त्याची एक पोटली तयार करायची. पोटली तयार करून तुमच्या घरातील चारही कोपऱ्यांना तुम्हाला ही जी पोटली आहे ही लावून घ्यायची आहे, अशी स्पर्श करून घ्यायची आहे. आणि त्याच नंतर ना तुमची जी तिजोरी आहे, तुम्ही जिथे कुठे पैसा ठेवता घरातील, तर त्या पैसा जिथे ठेवता तर त्या ठिकाणालाही तुम्हाला त्या पोटलीचा स्पर्श करून घ्यायचा आहे. ही अभिमंत्रित केलेली अशी पोटली आहे, म्हणून तुम्हाला ही काय करायची आहे, व्यवस्थित अशी ठेवायची आहे, स्पर्श करून घ्यायची आहे. स्पर्श करून घेतल्याच्या नंतर ही जी पोटली आहे ही दिवसभर, आता तुम्ही शनिवारी उपाय करणार आहात, शनिवारी समजा दिवसा उपाय केला तर तो पूर्ण दिवस तुम्हाला ती पोटली तुमच्या देवघरामध्येच ठेवायची आहे. जर तुम्ही संध्याकाळी उपाय करत असाल तर अर्धा एक तास जोपर्यंत तुम्ही झोपत नाही तोपर्यंत ती पोटली तुम्हाला तुमच्या देवघरामध्येच ठेवायची आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही झोपायला जाणार आहात त्यावेळेस तुम्हाला ती पोटली उचलायची आणि तुमच्या तिजोरीत तुम्ही जिथे पैसा वगैरे ठेवता तर तिथे ठेवायची आहे. आता समजा संध्याकाळी तुम्ही तिथे ठेवून दिली, पण तुम्हाला तुमच्या कामधंद्यामध्ये यश हवं आहे, कामधंद्यामध्ये पैसा वाढावा, ग्रोथ व्हावी असं तुम्हाला वाटत आहे, तर त्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली घेऊन जायची आहे. तर दुसऱ्या दिवशी रविवारी तुम्हाला लवकर उठून स्नान वगैरे करायचं आहे. स्नान वगैरे करून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा देवघराच्या समोर बसायचं, ही पोटली देवघराच्या समोर ठेवायची, तिजोरीतून काढायची, घरातल्या देवघराच्या समोर ठेवायची. तुमची जी इच्छा आहे, ज्यासाठी तुम्ही ही पोटली केलेली आहे, ही तर तुम्ही रामरक्षा स्तोत्र म्हणल्याच्या नंतरनं निश्चित बोललेच असाल किंवा नसन बोलले तर तुम्हाला देवघराच्या समोर बसून इच्छा बोलायची आहे. बोलून झाल्याच्या नंतर तुम्ही जिथे तुमचा उद्योग व्यवसाय आहात तेथे जाऊन तुम्हाला ही पोटली त्यामध्ये ठेवून द्यायची आहे. ठेवून दिल्याच्या नंतर तेथेही जर शक्य झालं तर एकदा तरी किमान रामरक्षा स्तोत्र म्हणायचं ट्राय करा, प्रयत्न करा, किंवा लावून जरी दिला तरीही चालेल. रामरक्षा स्तोत्रामध्ये खूप अशी ताकद आहे. अगदी हनुमंतरायांना प्रिय अशी ही रामरक्षा स्तोत्र आहे. आणि मारुतीरायांना कोणतीही प्रार्थना जरी आपण केली तर निश्चित त्याची जी अनुभूती आहे ही अनुभूती येतेच, त्याची फलश्रुती ही आपल्याला मिळतेच मिळते. म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे हा उपाय करताना अगदी मनोभावे करायचा आहे आणि उपाय करतानाच मनोभावे करतानाच तुम्हाला जे तुमचं काम आहे ते स्टॉप करायचं नाही, कामाचं स्पीडही वाढवायचं आहे. एखाद्याला नोकरीसाठी जर करत आहात तर नोकरीसाठी ट्राय करत राहायचं आहे, प्रयत्न करत राहायचा आहे. उद्योग व्यवसायासाठी करत आहात त्यासाठी त्यामध्ये यश हवं आहे तर त्यामध्ये नवीन नवीन जे काही डेव्हलपमेंट होत आहे किंवा जी काही ग्रोथ होत आहे, जे काही नवीन येत आहे त्यामध्ये, तर त्यामध्ये ते ॲड करत चला, जेणेकरून तुमचा उद्योग व्यवसायामध्येही वाढ होत जाईल. त्याचप्रमाणे जर तुम्ही तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर व्हावी यासाठी जरी करत असाल तरीही तुमचे जे काही व्यर्थ खर्च आहेत त्यावरती जरा बंधनं जरी आणली तरीही खूप असा प्रभाव होतो. आणि कसं आहे, आपण हे उपाय करतो, उपाय केल्यामुळं स्वामीच आपल्याला असे रस्ते दाखवते, असे मार्ग दाखवते, जेणेकरून आपले जी लक्ष्मी आहे ती स्थिर होईल, घरातील आजारपण दूर होतील, घरामधील वादविवाद तंटे कमी होतील. त्याचप्रमाणे माणूस माणसामध्ये राहील अशा प्रकारे तुमच्या घरामध्ये खूप छान असे बदल होताना या पोटलीमुळे तुम्हाला जाणवतील. त्यानंतर तुम्ही म्हणाल ही पोटली किती दिवस आपल्यासोबत ठेवायची किंवा गल्ल्यामध्ये ठेवायची, ते तुम्ही कितीही दिवस ठेवू शकता, महिनाभर, 2 महिने, 3 महिने, 6 महिने, वर्ष. परंतु ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की या पोटलीचा आता इफेक्ट थोडासा कमी व्हायला लागलेला आहे आणि जे काही ग्रोथ होती ती पुन्हा ढासळताना दिसत आहे, तर तुम्ही ही पोटली निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता किंवा वाहतं पाणी जवळपास असेल तर वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्या किंवा जिथे मोकळी जागा असेल एखाद्या झाडाच्या खोडाशी तुम्ही थोडासा खड्डा करून एखाद्या गार्डनमध्ये खड्डा करून तेथे तुम्ही ती पोटली गाडून टाकली तरीही चालेल. याचा काहीही कुणालाही त्रास किंवा काहीही होणार नाही. अगदी साधा सोपा असा उपाय आहे. तर हे करायचं आहे. त्यानंतर तुम्ही पुन्हा नवीन अशीच पोटली तयार करून तुमच्या तिजोरीमध्ये पुन्हा अभिमंत्रित करून ठेवू शकता. रामरक्षेमध्ये खरंच खूप अशी ताकद आहे. रामरक्षा ही आपल्या स्वतःचंही रक्षण करते, आपल्या कुटुंबाचंही रक्षण करते. कुटुंबामध्ये जे काही आजारपणा असतील, जे काही वादविवाद तंटे असतील तर तेही दूर करण्यासाठी रामरक्षा खूप महत्त्वाची आहे. निश्चित उपाय करून पहा. उपाय कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगत चला, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन यायला मलाही बरं वाटतं. व्हिडिओ कसे वाटतात हेही सांगत चला. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा पुन्हा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ.